I S O मानांकन प्राप्त साईलीला रिहॅबिलिटेशन सेंटर, पॅरालिसिस रुग्णांसाठी विशेष ॲक्युपंक्चर आणि परिणामकारक व्यायाम व उपचार. येथे अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक रुग्णासाठी वैयक्तिक रिहॅबिलिटेशन प्लॅन तयार केला जातो. हातपायांची हालचाल, स्नायूंची ताकद, चालण्याचा समतोल आणि दैनंदिन जीवन पुन्हा सुरळीत करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने उपचार केले जातात. मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, संधिवात, स्पोर्ट्स इंजुरी तसेच शस्त्रक्रियेनंतरचे पुनर्वसन, ॲक्युपंक्चरद्वारे वंध्यत्व निवारण उपचारही येथे उपलब्ध आहेत. ॲक्युपंक्चर, फायर कपिंग, व्यायामोपचार, लेझर व इलेक्ट्रोथेरपीसह कॅटगट थेरपी, आयुर्वेद व पंचकर्म उपचार, steam bath, moxibustion therapy, meridian massage, lumbar cervical traction व इतर अत्याधुनिक उपचार सुविधा स्वच्छ, सुसज्ज आणि रुग्ण केंद्रित वातावरणात दिल्या जातात. अनेक पॅरालिसिस रुग्णांनी इथे उपचार घेतले आणि पुन्हा उभे राहण्याचा, चालण्याचा, स्वावलंबी होण्याचा आत्मविश्वास मिळवला आहे. आशा अजून जिवंत आहे. दुखणं आणि अडचणी सहन करू नका. आजच भेट द्या मातोश्री परिगाबाई किसनराव कडलक चॅरिटेबल फाउंडेशन यांचे साईलीला रिहॅबिलिटेशन सेंटर. पत्ता निमगाव भोजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव सत्तर चाळीस पासष्ट सत्तावन्न.
नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे टोमॅटोचे बाजारभाव, टोमॅटोची परिस्थिती पाहणार आहोत. कोणकोणत्या व्हरायट्या मार्केटमध्ये आल्या, कसा बाजारभाव राहिला हे आता आपण व्यापारी बंधूंना विचारणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला टोमॅटोचे बाजारभाव समजतील, परिस्थिती समजेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
हम्म.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय आज टोमॅटोची परिस्थिती?
टमाट्याची पोझिशन विरान मालाचे बाजार दोनशे ते अडीचशे रुपये.
विरंग मालाची दोनशे अडीचशे आणि साऊची?
हम्म. पावती शंभरपासून दोनशेपर्यंत, शंभर, दीडशे, दोनशे.
गोल्टी माल काय गेला?
कोणती पन्नासपासून सत्तर रुपये.
हलके माल?
आणि नाही शंभर, सव्वाशे.
सध्या आवक कशी?
आवक बरी.
बरे. कुठून येतो सध्या माल?
लोकलचाच आसपास.
लोकलचाच आहे.
हम्म.
बाजारभावाची पुढची परिस्थिती कशी राहील?
आता महिनाभर काही सांगता नाही येणार, पण कमी नाही व्हायला पाहिजे बाजार.
असे डळमळीत राहील ना ह्या स्थितीला, स्थिर राहते मग असे.
हम्म. हम्म.
आता सध्या व्हरायटी या दोन व्हरायटी सोडून दुसऱ्या कोणत्या व्हरायटी आहे?
दुसरं नाही, शाहू, विरान आणि बाकी नाही आता.
या दोनच.
आता दोन महिन्यानंतर अथर्व बासर चालू होईल.
आणि आता बाहेरच्या मार्केटमध्ये कशी पोझिशन आहे?
बाहेर सेम बाजार आहे सगळीकडे.
सेम बाजार आहे का?
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद.